जर तुमचे केस खूप पांढरे झाले असतील आणि तुमच्या केसांना शाईनही नसेल तर हा उपाय तुमच्यासाठीच आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे तुमची केस पांढरी झालेली पूर्णपणे काळी कशी करता येतील आणि तेही खूप कमी पैशात आणि घरगुती हा उपाय आहे. त्यामुळं हा ह्यामध्ये कुठलेही आपण केमिकल वापरणार नाही, अगदी नॅचरल हा उपाय आहे आणि आपल्या घरात आपल्या किचनमध्ये अगदी चोवीस तास बारा महिने हा जो इन्ग्रीडियंट्स आहे तो उपलब्ध असतो आणि तो इन्ग्रीडियंट्स आहे हळद. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप सोप्या पद्धतीने कमी पैशात आपल्या घरामध्ये जी वस्तू अवेलेबल आहे, जे इन्ग्रीडियंट्स अवेलेबल आहे त्यानं आपली केस कशी काळी करायची. खूप सोपा उपाय आहे आणि अगदी नॅचरली आहे, ह्यापासून कुठलेही साईड इफेक्ट होणार नाही याची गॅरंटी मी देते. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघ बघायचं आहे ही हळदीपासून आपण केस कशी पद्धतीने काळी करायची आहेत. तर इथं मी दोन चमचे हळद पावडर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार हळद पावडर कमी किंवा जास्त करू शकता. आता ही हळद मी कढईमध्ये ॲड केलेली आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला मीडियम किंवा फुल ठेवायचा आहे, जेणेकरून ही हळद पूर्णपणे काळी होईल. थोडा वेळ लागतो हळद काळी व्हायला, पण आपल्याला ही हळद काळीच करायची आहे. होय, तुम्ही नीट ऐकलेलं आहे, ही हळद आपल्याला काळी करून घ्यायची आहे आणि तोच काळा कलर आपल्या केसांना सुद्धा येणार आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या हळदीमधून हळूहळू धूर यायला चालू झालेला आहे. तरी पण आपल्याला गॅसचा फ्लेम फुल किंवा मीडियममध्ये ठेवायचा आहे आणि आपल्याला ही हळद पूर्णपणे करपवून घ्यायची आहे. अक्षरशः ही हळद आपल्याला करपवायची आहे. तर गॅसचा फ्लेम तुम्ही फुलसुद्धा ठेवू शकता. मंडळी, आपण आपल्या केसांसाठी खूप काही करत असतो, खूप खूप महागडे प्रोडक्ट आपण आपल्या केसांसाठी वापरत असतो, खूप शॅम्पू वापरत असतो किंवा जेल वापरत असतो, कुणी तेल वापरत असतं. तर हा छोटासा उपाय अगदी कमी पैशात आपल्या घरात कायम आपल्याला हा इन्ग्रीडियंट्स, हळद हा इन्ग्रीडियंट्स आपल्याला आपल्या घरात उपलब्ध असतो. तर त्यापासूनच आपल्या केसांना आजचा हा जो कलर आहे तो द्यायचा आहे. आपण खूप खूप वेगळ्या प्रकारची मेहंदीसुद्धा वापरत असतो. तर हा जो हळदीचा जो मेहंदीचा प्रकार आहे तो आपल्या केसांना आपण ह्या व्हिडिओमध्ये वापरायचा आहे. तर हा जो उपाय आहे तुम्ही एकदा आप तुमच्या केसांवर नक्की ट्राय करून बघा. तर मंडळी, बोलता बोलता इथं जी आपली हळद आहे ती थोडी काळसर व्हायला चालू झालेली आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आणि त्यामध्ये धूरसुद्धा यायला चालू झालेला आहे. तर घाबरायचं नाही, तुम्हाला फुल मंद आचेवर आपल्याला ही हळद काळी करायची नाही, फुल गॅस आपल्याला इथे ठेवायचा आहे. तर आपल्या हळदीचा कलर चेंज होत आलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
तर आता ही हळद इथं
पूर्णपणे काळी होत आलेली आहे. तर ह्यासाठी मला दहा ते पंधरा मिनटं लागलेली आहेत. फुल गॅसवर मी ही हळद भाजलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही हळद आपल्याला थंड करून घ्यायची आहे. तर इथं ही हळद थंड झालेली आहे. तर ह्यामधली मी हळद थोडीशी घेत आहे. तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्हाला हळद यूज करायची आहे. तर इथं मी ही हळद एका प्लेटमध्ये घेत आहे. आता ह्यामध्ये आपण वेगवेगळे इन्ग्रीडियंट्स वापरून वापरून आपल्याला ही जो हेअर मास्क आहे किंवा आपला मेहंदीचा प्रकार आहे हळदीचा, तो तयार करायचा आहे. तर यामध्ये तुम्ही ॲलोवेरा जेल यूज करू शकता किंवा नारळाचं जे तेल असतं, खोबरेल तेल असतं, ते यूज करू शकता. तर इथं मी हे पॅराशूटचं नारळाचं तेल, खोबरेल तेल वापरत आहे. तर इथं मी ही ह्या चमच्यामध्ये हे खोबरेल तेल काढून घेत आहे. आधी मी इथं एकच चमचा नारळाचं तेल घेतलेलं आहे. जर मला वाटलं तर मी आणखीन एक चमचा तेल इथं मी घेणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता मी इथं आणखीन थोडं तेलाचा वापर करत आहे, कारण ही जी मेहंदी आहे, जी हळद आपण जी घेतलेली आहे भाजून, त्यामध्ये आपल्याला अजून थोडासा ओलावा पाहिजे, जेणेकरून आपल्याला तो केसाला लावता येईल. तर इथं मी दोन चमचे खोबरेल तेल घेतलेलं आहे. तर मला वाटतं अजूनही त्यामध्ये थोडीशी तेलाची आवश्यकता आहे, तर इथं मी थोडंसं अजून तेल वापरलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता एक पेस्ट तयार झालेली आहे. तर आता हीच पेस्ट आपल्या केसांना वापरायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता व्यवस्थित पेस्ट झालेली आहे. जर तुम्हाला अजूनही पातळ करायचं असेल तर अजून तुम्ही थोडंसं खोबरेल तेल यामध्ये ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने इथं आपला हळदीचा हेअर पॅक तयार झालेला आहे. हा पॅक तुम्ही तुमच्या केसांवर दोन तास ठेवायचा आहे आणि कोमट पाण्यानं धुवून टाकायचा आहे. शॅम्पूचा बिलकुल वापर करायचा नाही. दुसऱ्यांदा तुम्ही शॅम्पू वापरू शकता. तर मंडळी, आशा करते की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला यूजफुल वाटला असेल. जर यूजफुल वाटला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा आपल्या फ्रेंड आणि फॅमिलीसोबत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.